गुड इव्हिनिंग सगळ्यांना, शुभ सायंकाळ. खरं आपल्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये सारखे दर महिन्याला छान छान प्रोग्राम आम्ही त्यांच्यासाठी करत असतो, ज्येष्ठ नागरिकांसाठी. आणि आज पण कोथरूडला राहणारे वैद्य सर म्हणून आहेत आणि ते खूप मोठमोठे इव्हेंट्स करत असतात. पण त्यांची स्वतःची इच्छा झाली की मला तुमच्या आश्रमामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी हा प्रोग्राम करायचा आहे. तर मी गाणी कोणाला आवडणार नाही ऐकायला, सगळ्यांनाच आवडतात. तर आणि तेही आमच्या आजी आजोबांसाठी गाणी म्हटलं की मग सगळे खुश आणि मस्त राहतात. मग त्या मी सडनली त्यांना पटकन म्हटलं, हो नक्की या सर. आणि याच्या आधी पण त्यांनी खूप वेळा आपल्या इथे प्रोग्राम केलेले आहेत आणि आजसुद्धा ते प्रोग्रामला स्वतःहून म्हणाले की मला प्रोग्राम करायचा आहे आणि ते पण तुमच्या आश्रमातील आजी आजोबांसाठी, आणि आज ते येणार आहेत. तर कुंदाताईंना मी म्हटलं की येत आहे का प्रोग्रामला, तर तुम्हालाही गाणी ऐकायला आवडेल. तर म्हणे हो नक्की येते. मग त्यासुद्धा आल्या आहेत. आणि आज नेमकं ते आमचं सगळं मशीन्स वगैरे, पॅरालिसिसला मशीन्स आल्यात ना सगळ्या, तर ते फिटिंग वगैरे करणं चालू होतं आणि भरपूर गोंधळ चालू आहे तिकडे पण. पण तरी पण म्हटलं मला इकडे थांबणं गरजेचं आहे. त्या मला ॲक्च्युली खरं साडी खूप आवडते, पण साडी घालायला खरंच वेळ नाही मिळाला. आणि घरी जाऊन आवरून सकाळी घातली असती, पण झालं कसं की परत आपल्याला म्हणजे मला पॅरालिसिस सेंटरला यायचं होतं. मग तिथे सगळं ऑइल वगैरे लागतं चालवणं, सगळ्यांना चालवावं लागतं. का असं नाही की बसून आपण काही कामं करू शकतो. आपल्याला मेहनत आणि त्यांना सगळ्यांना वेळ देणं आणि सगळ्यांच्या हाताला धरून चालवणं, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी कराव्या लागतात. त्यामुळे सकाळी काय आवरून नाही आले, ड्रेसवरच आले. पण आत्ता हा गाण्यांचा प्रोग्राम आहे, मला असं छान साडी घालायची होती, पण नाही झालं पॉसिबल, कारण काकूंकडे बघून मला असं वाटलं अशी मस्त साडी घालायला पाहिजे होती. पण असो, ड्रेस घातलाय.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज शांतीबन वृद्धाश्रमामध्ये वैद्य सरांनी गाण्यांचा प्रोग्राम घेण्यात आला आणि खूप मराठी सुरेल अशी छान गाणी गायली. कारण आपल्या शांतीबनमधील आजी आजोबांसाठी दुसरा विरंगुळा काय आहे? चार भिंतींच्या आत ते खूप कंटाळलेले असतात आणि बाहेर जाणं तर शक्य नसतं, कारण वय खूप असतं. त्याच्यामुळे दर महिन्याला आम्ही तिथे गाण्यांचा प्रोग्राम करतो आणि सगळेजण <clears throat> खूप छान एन्जॉय करतात, मजा करतात, मस्ती करतात.
आणि गाणी ऐकायला कोणाला आवडत नाही? सगळ्यांनाच आवडतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर प्रत्येक महिन्याला ज्येष्ठ नागरिकांसाठी काही ना काही इव्हेंट्स तिथे घेत असतो, कारण दुसरा विरंगुळा त्यांना काहीच नाही आहे ना. आणि वयोमानाप्रमाणे बाहेर फिरायला जाणं येणं शक्य नसतं. त्यामुळे जेवढं शक्य होईल तिथल्या तिथे आम्ही हे प्रोग्राम्स घेत असतो. नाचणं बागडणं हा तर आमचा छंदच आहे आणि आमच्या आश्रमातील काटे आजी तर फेमसच आहे. कोणताही कार्यक्रम असो, आधी अगदी पुढे असतात डान्स करायला, गाणी गायला आणि खूप मजा येते. आणि त्यांच्यासोबतसुद्धा मला वेळ घालवायला, एन्जॉय करायला खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे विनय वैद्य सरांनी खूप छान प्रकारे वृद्धाश्रमात प्रोग्राम घेतला आणि सगळे आजी आजोबा खूप उत्साही होते. सर राहतात कोथरूडमध्ये आणि त्यांचा ग्रुप आहे. कोणता आहे सर ग्रुप तुमचा?
मधुगंध संगीत ग्रुप असा ग्रुप आहे.
आणि सगळ्यात मेन म्हणजे मला सरांचं कौतुक करायचं का वाटतं, कारण कोणतंही म्हणजे चार्जेस न घेता त्यांनी साऊंड सिस्टीम सहित सगळं अरेंज केलं होतं आणि कोणतेही चार्जेस नाही घेतले, कारण त्यांची मनाचा मोठेपणा आणि स्वइच्छा इतकी आहे की मला ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी करायचं आहे मॅडम, असं त्यांचा फोन आला. आणि मी त्यांना, गाणी कोणाला नाही आवडत ऐकायला आणि गायला, तर सगळ्यांनाच आवडतात. तर खूप छान प्रकारे आजचा प्रोग्राम झाला आणि तब्बल 2 ते 3 तास कार्यक्रम चालू होता. पण ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे तरी पण ह्यांना जेवढं जमेल तेवढं त्यांनी लवकर संपवला प्रोग्राम आणि खूप छान झाला प्रोग्राम. आणि प्रोग्रामसोबतच सरांचे जे मित्र आहेत, सर ओळख करून द्या ना.
सुनील चव्हाण.
यांचं नाव आहे सुनील चव्हाण आणि ते पण रिटायर्ड सिनियर फार्मसी ऑफिसर होते गव्हर्नमेंटमध्ये आणि रिटायरमेंटच्या वेळेला पोलीस मुख्यालयामध्ये होते. आपल्या CP commissioner of police जे मुख्यालय आहे तिथे होते सर्व्हिसला. तर अतिशय मनमिळाऊ आणि सतत सगळ्यांच्या मदतीला असलेले आमचे चव्हाण सर आहेत. खास करून त्यांना डिपार्टमेंटमधल्या पण बऱ्याचशा बारीक सारीक गोष्टी चांगल्यापैकी माहिती आहेत आणि कामाच्या बाबतीमध्ये एकदम चोख आणि काही थोडेफार तिथे त्या डिपार्टमेंटला काम केलेलं असल्यामुळे बरेच वर्ष थोडेफार कायदे कानूनसुद्धा त्यांना माहिती आहे आणि मित्र म्हणून खूप लाख मित्र आहे. दुसरं महत्त्वाचं मी सांगतो, एकच मिनिट, एकच.
सर, मी दर महिन्याला आपले इथे प्रोग्राम असतात, खूप छान सुरेख असे आणि मंत्रमुग्ध करणारी गाणी असतात. पण सरांचा प्रोग्राम नाही म्हटलं तरी 2-3 महिन्यातनं एकदा असतो. आणि बऱ्याच वेळा खूप असे उत्सुक मंडळी आहेत की वृद्धाश्रमामध्ये वृद्धांसाठी प्रोग्राम करायचा असतो. नमस्कार, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आत्ता तुम्ही बघितलं असेल किती छान प्रकारे गाण्यांचा प्रोग्राम घेतला आणि सगळे आजी आजोबा अगदी आनंदी आणि उत्साही होते. आणि प्रोग्राम आज जो घेतला ना, मधुगंध संगीत ग्रुप जो आहे सरांचा, सरांचा म्हणजे ते माझे खूप वर्षापासून परिचयाचे आहे आणि शांतीबन वृद्धाश्रमामध्ये वेळच्या वेळी प्रोग्राम घेत असतात. फक्त त्यांना एकच खंत असते की वृद्धांसाठी मला जेवढं जमेल तेवढं मला त्यांचं मनोरंजन आणि जेवढा प्रयत्न आहे तेवढा मी म्हणजे करता यावा, असं त्यांचं वैयक्तिक मत असतं. आणि त्यांचा सहज फोन आला. नेहमी दर महिन्याला प्रोग्राम असतातच आपल्या इथे.